महामंडलेश्वर गाणगापुर पंडीत श्री श्री शिवानंद महाराज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सर्वांना सोडून देवाघरी निघून गेले. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती मिळण्यासाठी अस्थि विसर्जन कार्यक्रम रविवारी सकाळी नऊ वाजता इंद्रायणी तीरावर आळंदी देवाची येथे आयोजित केला आहे. हरिभक्त पारायण शिवचरित्रकार रोहिदास महाराज हांडे, किल्ले रायगड यांचे एक तासाचे साधू संत चरित्रावर प्रवचन होणार आहे. दुपारी बारा ते एक वाजेपर्यंत महाप्रसाद दुपारी एक वाजतापासून रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. स्थळ फ्लॅट नंबर दोनशे चार, स्वामी सृष्टी बिल्डिंग, दगडी बंगल्याजवळ, सिद्धिविनायक सोसायटी, जांभूणवाडी रोड, जांभूणवाडी, कात्रज, आंबेगाव. निमंत्रक the sting operation परिवार, महाराष्ट्र, गोवा.